मला ज्यांनी अध्यात्माच्या क्षेत्रात आणलं किंवा या मार्गावर आणलं त्यांनी मला सांगितलं की जुई, कुठलीही गोष्ट तुला जर हवी असेल ना तर त्या पावरला शरण जावं लागतं. आणि मी ते केलं. मी देवाच्या पायावर सोडले सगळे माझे आजार आणि लिटरली म्हणजे लोकांना चेष्टा वाटेल ही किंवा काय तुम्हाला वाटेल की काय बोलतीये ही, पण मी लिटरली पायावरती डोकं टेकलं आणि त्या क्षणी सांगितलं की आजपासून मी माझे सगळे पेन्स तुमच्यावर सोडतीये आणि पूर्ण विश्वासाने सोडतीये. ह्या पेन्सचं, ह्या आजारांचं जे काय करायचं ते तुम्ही बघा, मी एकच गोष्ट करणार, सिन्सिअरली तुमचं सगळं करणार. आणि आपण म्हणतो ना, मायनसमध्ये पण मी डाऊट नाही ठेवला या गोष्टीच्या बाबतीत की मी नाही बरी झाले तर. आणि ह्या गोष्टी तशा घडल्या खऱ्या खऱ्या की मी आज पूर्ण पेन फ्री उभी आहे. आणि मी हे प्राऊडली इथे सांगू शकते, मागच्या आठवड्यात माझे ब्लड रिपोर्ट्स आलेत आणि ते आधी कधीच नव्हते इतके भारी रिपोर्ट्स आहेत की नॉर्मल माणसांचे पण नसतील इतके छान माझे ब्लड रिपोर्ट्स आलेले आहेत. त्यामुळे माझं असं झालं की थिंग्ज आर वर्किंग ना. मला असं वाटतं की माझं रोजचं जे वाचन आहे, रोजची जी पूजा आहे, ते माझ्यासाठी औषध आहे.